Hello everyone, माझं नाव तेजस्विनी संजय भिवटे आणि मी 11 12thमध्ये सिद्धिविनायक सायन्स अकॅडमीचे क्लासेस जॉईन केले होते. सुरुवात CETच्या PCM ग्रुपमध्ये 90 पर्सेंटाईल आहे आणि सध्या मी गव्हर्मेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग अमरावतीमध्ये शिकत आहे. सुरुवातीमध्ये माझ्यामध्ये खूप निगेटिव्हिटी होती. पेपर पॅटर्न म्हणा, पेपर इझी येईल किंवा हार्ड येईल किंवा फायनान्शियल डिसॅबिलिटीमुळे म्हणा, मी माझं पुढचं पाऊल उचलू शकत नव्हते. पण या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये जेव्हा पण मला असे डिस्ट्रॅक्शन आले, तेव्हा सर्व सरांनी मिळून मला ते कसे सॉल्व करायचे यासाठी मदत केली आणि यामुळे मी मेंटली प्रिपेअर झाले की मी सुद्धा प्रोग्रेस करू शकते. सिद्धिविनायक अकॅडमीची वैशिष्ट्य म्हणजे इथे क्लासेस रेग्युलर घेतल्या जातात व तुमचे डाऊट्स वेळोवेळी सॉल्व केले जातात. मीच्या सरांनी फक्त म्हणूनच नाही तर करूनसुद्धा दाखवले व रिझल्टसुद्धा आणून दाखवला. सिद्धिविनायक सायन्स त्यांचा विश्वास जिंकून निकालाची हमी दिली. 2 वर्षाच्या कालावधीमध्ये मला जे काही डिस्ट्रॅक्शन आले, त्यांना कसं अपाट करायचं यासाठी सरांनी मला वेळोवेळी मदत केली आणि त्यामुळे मी माझं गोल अचीव करू शकले. According to me, Siddhivinayak Science Academy is the best platform to achieve your goal and I feel proud to be an part of Siddhivinayak Science Academy.